नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जॉब कार्ड हे ऑनलाईन कसे तपासावे. तर आपण पुढे व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत. परंतु तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला एक सबस्क्राईब करायला आणि लाईक कमेंट्स करायला विसरू नका. तर बघा की जॉब कार्ड ऑनलाईन कसे तपासावे. तर पुढे बघा. तर सर्वप्रथम गुगलवरती नरेगा तर ही वेबसाईट सर्वप्रथम सर्च करावी. त्यानंतर पहिलंच ऑप्शन म्हणजे बघा की पंचायत समिती, तर ह्या लिंकवरती सर्वप्रथम क्लिक करावे. नंतर पुढे एक नंबरलाच ग्रामपंचायत म्हणून एक लिंक दिसेल बघा, ग्रामपंचायत म्हणून एक, तर याच्यावरती क्लिक करावे. नंतर पुढे एक नवीन वेबसाईट उघडेल. तर 2 नंबरचे ऑप्शन बघा, जनरेट रिपोर्ट, बघा जनरेट रिपोर्ट, तर याच्यावरती क्लिक करावे. नंतर पुढे बघा की राज्याची नावे दिसतील, तर त्यात तुम्ही राज्याचे नाव सिलेक्ट करून त्यावरती क्लिक करावे. तर बघा आता येथे महाराष्ट्र याच्यावर क्लिक केलेले आहे. तर नवीन वेबसाईट पुढे उघडेल. तर याच्यावर सर्वप्रथम बघा की फायनान्शियल इयर विचारलेले आहे. तर बघा, तर या चालू वर्ष सिलेक्ट करावे, तर 2025-26 सिलेक्ट करावे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा कोणता आहे तर तो सर्वप्रथम सिलेक्ट करावा. आणि त्यानंतर ब्लॉक म्हणजे आपला तालुका, तर तालुकासुद्धा येथे सिलेक्ट करावा. आणि त्यानंतर तालुक्यातील जे आपली ग्रामपंचायत असेल तर ते ग्रामपंचायत येथे सिलेक्ट करावी. आणि नंतर प्रोसेसवरती क्लिक करावे. त्यानंतर एक नवीन वेबसाईट समोर नंतर उघडेल. तर बघा, तर त्यात एक नंबरचे ऑप्शन म्हणजे बघा येथे बघा जॉब कार्ड आणि रजिस्ट्रेशन, तर यामध्ये तिसरं ऑप्शन आहे जॉब कार्ड आणि एम्प्लॉयमेंट रजिस्टर, तर याच्यावरती क्लिक करावे. बघा 3 नंबरचे ऑप्शन आहे. तुमच्या ग्रामपंचायतनुसार तुमच्या जॉब कार्डाचे यादी आणि नाव दिसेल, म्हणजे समोर जॉब कार्ड नंबर आणि नंतर जे जॉब कार्ड कोणाचे आहे तर त्यांचे सर्व माहिती नावानुसार मिळेल. तर अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.